नमस्कार मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्र चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तर मित्रांनो, आपण हे व्हिडिओ बनवतोय सातारामधून हायवेच्या बाजूनं. भोसले साहेबांना आपण अनपटवाडीला खटाव तालुक्यात मशीन दिलेलं आहे साईट टोकरी. त्याच्या प- पूर्ण माहिती घेणार आहे आपण त्याची मशीनची बी. आणि सावंत साहेबांनी काय भोसले साहेबांनी सॉरी भोसले साहेबांनी मशीन कुठं बघून मशीन खरेदी केलं किंवा प्रकाशवर का विश्वास दाखवून त्यांनी मशीन खरेदी केलं, त्यांची माहिती आपण पूर्णपणे घेणार आहे मित्रांनो. तर अं, भोसले साहेब नमस्कार, तुमचं आमच्या त्रिमूर्ती कृषी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे, तुमचं बी स्वागत आहे.
नमस्कार.
तर तुम्ही मशीन बुकिंग केलं तर किती दिवसापूर्वी, तुमचं संपूर्ण नाव सांगा. शेतकरी मित्रांनी मी व्हिडिओ बघत असतात.
आम्ही मशीन बुकिंग केले आठ दिवस झाले.
हा,
कारण हे कंपनीचं मशीन आहे प्रकाश.
तुमचं हा तुमचं नाव सांगा अगोदर.
आपलं नाव अजय जनार्दन भोसले, अनपटवाडी, खटाव तालुका.
हा हा बरं, आता तुम्ही हे मशीन आठ दिवसापूर्वी मशीन बुकिंग केलं, बुकिंग केल्यानंतर तुम्हाला डिस्काउंट व्यवस्थित दिला का, माहिती व्यवस्थित दिली का?
बुकिंग केले, दिला की माहिती समधी व्यवस्थित दिली.
बरं, आता हे मशीन खरेदी करण्याचं कारण काय, किंवा हे मशीन तुम्ही हेच प्रकारचं मशीन का खरेदी केलं?
कारण हे कंपनीचं मशीन म्हणजे समजा ह्याचं मटेरियल आहे ती मजबूत आहे मटेरियल आणि कंपनीचा आहे महत्वाचा विषय.
हा हा
कारण आम्ही पहिली साधी मशीन ही चालवलेली आहे, प्रकाश साधी आम्ही वापरलेली आहे मशीन.
प्रकाशची मशीन साधी वापरली. हा, किती
कारण ह्याचं समजा सामान हे समजा हेवी आहे.
हेवे.
हा,
आणि तुम्ही आता हे मशीन बघितलं असेल, तुमच्याकडे आता ती जुनं मशीन आहे, किती एच पीचं आहे?
आमच्याकडे वीस एच पीचं मशीन आहे.
वीस एच पी झालं. किती वर्ष झालं तुम्ही वापरताय?
आम्ही पंधरा वर्ष झालं वापरतोय.
पंधरा वर्षात ज्या वेळेस मशीन खरेदी केल्यापासून जी क्वालिटी आहे तीच पंधरा वर्षानंतर त्या मशीनची मिळते का?
हा, तीच क्वालिटी आहे, क्वालिटी तीच आहे.
तीच क्वालिटी मिळते. तर मित्रांनो, ज्या वेळेस प्रकारचं मशीन त्यांनी पंधरा वर्षापूर्वी खरेदी केलं तर वीस एच पीचं तीन फॅनचं असेल, तीन फॅनचं मशीन खरेदी केलं तर ज्या वेळेस पहिल्या वर्षी जी क्वालिटी मशीनची घाण आली नाही, स्वच्छ धान्य मिळालं, तशी क्वालिटी पंधरा वर्षी बी ही मशीन देऊ शकतं.
हा, तीन फॅनच आहे. हा,
ही प्रकाश कंपनीची खासियत आहे.
काशी येत.
जर तुम्ही बाकीच्या कंपनी झाल्या की नाव कंपनीचं घेणार नाही, त्यांचं एक ते दोन ते तीन वर्षानंतर त्यांची हवा उचलायची क्षमता कमी होती. जशी आपली टू व्हीलर असेल, जशी टू व्हीलर पिकअप द्यायची कमी पडते, तशी पिकअप द्यायचं म्हणजे हवा उचलायचं प्रमाण ह्या प्रकारचं होत नाही. बाकीच्या कंपनीचं एक दोन ते तीन वर्षानंतर हवा उचलायचं प्रमाण त्याचं कमी होतं. आणि हे मशीन साईड टोकरी घेतलेलं आहे त्यांनी त्यांनी आता तुम्ही हे मशीन कशासाठी उपयोगी काय करण्यासाठी?
आम्ही आता सोयाबीन घेवड्यासाठी,
सोयाबीन घेवडा कोणते कोणते पीक आहे ते तुमच्या खटाव तालुक्यात?
आमच्याकडे एक सोयाबीन आहे, घेवडा आहे, ज्वारी आहे, परत आपलं गहू आहे, हरभरा आहे.
हा, हरभरा आहे का तुमचं? आता ते मशीन वीस एच पीचं कितीला दिलं तुम्ही?
आम नाही नाही मशीन आहे की आपलं, दिलं नाही.
मशीन आहे का? दिलं नाही ना?
नाही नाही दिलं नाही.
हा, वीस एच पीचं मशीन आज बी खरेदी करायला गेलं तर त्याचं ज्या वेळेस पंधरा वर्षापूर्वी मशीन कितीला घेतलेलं तुम्ही?
आम्ही ती वेळेस काय मला वाटतं सव्वा लाखाच्या आसपास काहीतरी होत.
सव्वा लाख रुपये. पण आता तेवढीच किंमत येईल त्याची.
हा हा,
तेव्हा थोडीशी पंचवीस तीस हजार रुपये कमी होईल, पण तेवढीच किंमत होईल.
हम्म. हा.
तर मित्रांनो, आता ह्या मशीन बद्दल भोसले भोसले साहेबांना बी आपण पूर्णपणे माहिती देणार आहे. ह्या मशीनची खासियत काय आहे की त्यांना बी अगोदर आम्ही माहिती दिलती, पण अनेक एकदा बी माहिती देणार आहे आपण की कशा पद्धतीने हे मशीन आहे आपलं. तर भोसले साहेब, हे मशीन आपलं सहा फॅनचं आहे.
हा.
सहा फॅनचं मशीन आपलं असल्यामुळं तुम्हाला क्वालिटी धान्याची एक नंबर मिळणार आहे. कारण की बाकीच्या कंपन्या तुम्ही बघितलेत का, पाच फॅनच आहेत त्यात, चार फॅन, पाच फॅन.
हा. हो, चार फॅन पाच फॅन आहेत.
सहा फॅनचा फायदा काय की तुम्हाला की तुमचं कचरा अजिबात चाळणीवर राहणार नाही. आणि त्याला खालच्या साईडला रोटर दिलेला आहे, चार प्रकारचे रोटर दिलेले आहेत. रोटरमुळे तुमची घाण राहणार नाही. आणि हे मशीन फ्लॅव्हिल मोठे असल्यामुळं ट्रॅक्टरवर अजिबात लोड येणार नाही पहिली गोष्ट.
हा.
आणि मशीन एकदम हेवी ड्युटी दिलेला आहे. प्रत्येक बघा, तुम्हाला प्रत्येक पीस बघायचा आहे, तुकडं तुकडं केलं नाही कंपनीनं, असं एकदम फुल वेल्डिंगची क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली.
आणि तुम्हाला प्रत्येक पत्रा जो दिलेला आहे चांगल्या I S O कंपनीचा दिलेला आहे.
हं.
दुसरी गोष्ट, तुम्हाला पत्रा तुकडं तुकडं दिलं नाही त्या मशीनला, तुकडं तुकडं दिलं त्याच्या हवाचं प्रमाण होणे प्रमाण जे उचलण्याचं आहे ते कमी होतं, याचं तुकडं दिलं नाही तर.
हा. ते कमी क्षमता
आणि नट बोल्ट दिलेले आहे जिथले तिथं फिटिंग केलेलं आहे सगळं व्यवस्थित. <clears throat> बघायचं झालं तर हे सहावा फॅन आहे, हे पाचवा फॅन आहे, हे चौथा फॅन आहे, हे तिसरा फॅन आहे, दुसरा फॅन आहे. मित्रांनो, आता पहिला फॅन कुठं दिलाय? पहिला फॅन तुम्हाला पुढच्या साईडला दिलेला आहे. पुढच्या साईडला तो फॅन पलीकडच्या साईडनं कचरा टाकतो, असा पहिला फॅन आहे. त्यामुळं तुमची चाळणीवरती जी घाण साठते ती साठणार नाही. टोकरी दिलेली आहे, एकदम मोठ्या प्रमाणात टोकरी दिलेली आहे. याची टोकरी मोठ्या प्रमाणात दिलेली आहे. आतून तुम्ही बघायला गेलं तर आतमधनं ह्याला चेन दिलेली आहे. चेन एकदम दणकट प्रमाणातली चेन दिलेली आहे, चांगल्या क्वालिटी दिलेलं आहे. धान्य तुमचं आतमध्ये वडण्यासाठी चांगलं सेटिंग दिलेलं आहे. तुम्हाला चेन कमी जास्त करण्यासाठी बी ह्याला सेटिंग दिलेलं आहे. तुम्हाला ड्रम जाळी बदलायची म्हणलं तर ह्याला वरती उभा राहण्यासाठी साखळी पद्धतीनं आपण दिलेलं आहे. शेतकरी मित्रांना त्रास होऊ नये वरच्या साईडला ड्रम बदले बदलणी करण्यासाठी. आणि तुमचा जो घाण कचरा येतो तो मोठ्या प्रमाणात मोठा जो कचरा येतो ना थोडासा राहिलेला, तो ह्या साईडनं टाकणार आहे.
सतरा हा.
फक्त भोसले साहेब याला एक पत्रा मारून इकडच्या साईडला घ्या, नाही तर पाठीमागच्या साईडला घ्या, म्हणजे तुमचा कचरा टायराच्या इथल्यापेक्षा आतमध्ये हे करणार आहे. तर मित्रांनो, हा सहावा फॅन आहे. तुमचं स्वच्छ घाण जी चाळण आहे आतमध्ये फॅन दिला नाही याला, बाहेरच्या साईडला ह्यो फॅन दिलेला आहे. इथला फॅन दाखवूया.
ह्यातला फॅन हा.
हा, असा इथं फॅन दिलेला आहे. ती घाण तुमची जशी आपण फॅनची हवा देतो तशा पद्धतीनं ह्याला हवा हवेचा सिस्टीम दिलेला आहे.
ह्या फॅनचं. आणि हे मित्रांनो डबल स्पीड मध्ये मशीन दिलेलं आहे. डबल स्पीड डबल स्पीडचा मित्रांनो फायदा काय की तुमचं ओलं लागलं, आरपीएम कमी लागतं, डिझेलची बचत होती. डबल स्पीडचं ह्याला सिस्टीम दिलेलं आहे. ह्याला बी सेटिंग तुम्हाला फॅनचे कमी जास्त करण्यासाठी सेटिंग दिलेलं आहे. आणि ह्याला आता हे मॉडेल दोन हजार पंचवीसचं आहे मित्रांनो. कंपनीचा व्यवस्थित सूचना दिलेल्या आहेत मित्रांनो, ह्याला कशा पद्धतीने ग्रेस मारायचं, कशा पद्धतीने सेटिंग लावायचं, सगळ्या गोष्टी ह्या मशीनला दिलेल्या आहेत. त्या टायर बघितला तर मित्रांनो टायर आठ पंचवीस सोळाचा दिलेला आहे. तुम्हाला सात पन्नास सोळाचा टायर पहिला अगोदर येत होता, पण कंपनीला आम्ही सांगून आठ पंचवीस सोळाचा टायर घेतलेला आहे, ज्या करून की मशीन पलटी होऊ नये, मशीन चिखल असला तर रोवू नये, अशा पद्धतीने दिलेला आहे.
घेतलं.
मित्रांनो हा मोठा फॅन आहे. ज्या वेळेस तुमचं कचरा येतो तो सगळ्यात जास्त कचरा एकच फॅन टाकतो ह्याला. ह्या फॅनला बी सेटिंग दिलेलं आहे मित्रांनो. ह्या सेटिंग तुम्हाला आतमध्ये बघायला गेलं तर सेटिंग दिलेलं आहे, तुमचं धान्य उडणार नाही. एवढ्या ह्यात अपडेटमध्ये मशीन केलेलं आहे की तुमचं जे फॅन दोन्ही समोर समोरचे काढून टाकायचे, जर धान्य उडवायला लागलं तर. ह्याला सेटिंग भरपूर प्रमाणात दिलेलं आहे मित्रांनो. ह्याला इथं बघायचं आलं तर तुम्हाला मशीन कशा पद्धतीने मळतंय त्याला बी इथं सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. ते टेस्ट केलेलं मशीन आहे गव्हर्नमेंटनं मित्रांनो, हे महत्वाची गोष्ट आहे. टेस्ट केलेलं आहे गव्हर्नमेंटनं, ही टेस्टिंग केलेलं गव्हर्नमेंटनं मशीन टेस्टिंग केलेलं आहे. त्या टेस्टिंग केल्यानंतर गव्हर्नमेंट ह्या मशीनला अप्रुव्हल देतं. अप्रुव्हल दिल्यानंतर हे मशीन ओके आहे. नाहीतर शेतकरी मित्रांना कोणत्याही प्रकारच्या मशीन कुठलीही कंपनी विकू शकते, पण हे टेस्ट गव्हर्नमेंटने केलेलं मशीन आहे. हे सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा सर्व प्रकारच्या मशीनला मशीनी चालतं, उडीद चालतं ह्या मशीनला. म्हणजे कोणतेही पीक असलं भात बी मळलं जातं भोसले साहेब ह्या ह्या मशीनला.
हा.
तुमच्या भागात भात नाही कारण की तिकडं माळरान जास्त आहे.
बात नाही. माडा हा.
तर मित्रांनो ह्या कंपनी प्रकाश कंपनीचा आहे मल्टीक्रॉप. मल्टीक्रॉप म्हणजे काय मित्रांनो? मल्टीक्रॉप म्हणजे सर्व पिकाला चालणारं मल्टीक्रॉप ही मशीन आहे. म्हणजे एकच पीक नाही, बाकीच्या कंपनीच्या वेगवेगळ्या प्रकारमध्ये मशीन असते ते. आपण आपलं मल्टीक्रॉप मशीन दिलेलं आहे. मल्टीक्रॉपला काय तुमचं सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा, भात, भुईमुग हे सर्व प्रकारचे मशीन चालवू शकतं. मोठा ड्रम दिलेला आहे त्याला, छोटा ड्रम दिलेला आहे, मोठा ड्रम दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात दोन ह्याला भाग केलेला आहे भोसले साहेब. मोठा ड्रम काढायचा म्हणलं तर बाकीच्या कंपनीने ड्रम काढताना क्रेन लागतं, आपल्याला क्रेन लागत नाही.
हा.
एका एका माणसाने ड्रम चाळण बदली करू शकता, अर्धा ते पाऊण तास लागतो, कारण मोठ्या साईजला ड्रम अखंड आहे.
हा.
पहिल्या मशीनला दहा पंधरा मिनिटात तुम्ही बदलू शकता. एवढं सेटिंग आहे. ह्यो पुढचा फॅन मित्रांनो मागच्या वेळेस तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दोन ते तीन मिनिटापूर्वी सांगितलं, ह्यो फॅनचा उपयोग सहावा फॅन असल्यामुळं हिथून जो कचरा येतो मधून जो कचरा, आता हे जो दोन भाग आहे इथला कचरा उचलत नाही, तर ह्यो फॅनचा ह्यो कचरा उचलू शकतो. आणि ह्याला सेटिंग दिलेलं आहे, ह्याला पाठीमागं रोटर दिलेला आहे मित्रांनो. एकदम असं हेवी ड्युटी भोसले साहेब. मशीनची क्वालिटी कशी आहे म्हणजे प्रत्येक गोष्टीनं म्हणजे कंपनीनं एका एका गोष्टीवर काम केलेलं आहे ना.
बरं, आता तुम्ही थोडक्यात माहिती आता या- द्या की बाबा कशा पद्धतीनं मशीन तुम्हाला आता माहिती दिलेली आहे आम्ही की कशा पद्धतीनं मशीन बनवलेलं आहे, ते जे बांधलेलं आहे मशीन कंपनीनं. तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव दौलत नामदेव मोरे.
हा.
दौलत नामदेव मोरे, अनपटवाडी.
अनपटवाडी. हा, बर.
<laughs>
हा, बरं, आता कशा पद्धतीनं मशीन तुम्हाला माहिती दिलेली आहे, काय आवडलं त्यात फीचर काय आवडले तुम्हाला?
पहिली गोष्ट मजबूती, म- मशीनची मजबूती आवडली.
हा. हा.
अं, आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सांगताय त्याच्यावरून कच पा प- सहा फॅन असल्यामुळे कचरा येणार नाही आता.
हा, बरोबर आहे. आणि बाकीच्या बी गोष्टीला अपडेट मॉडेल दिलेलं आहे कंपनीनं.
हा.
तर अं, भोसले साहेबांचं बी हार्दिक अभिनंदन, त्यांना संपूर्ण माहिती आपण दिलेली आहे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत नेहमी आम्ही पोहोचवत असतो, त्यासाठी तुमचा प्रतिसाद महत्वाचा आहे. या साहेब, प्रतिसाद महत्वाचा आहे. प्रतिसाद काय केला पाहिजे मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी मित्रांपर्यंत व्हायरल केला पाहिजे, कारण जेणेकरून शेतकरी मित्रांना अपडेट मशीन, अपडेट मॉडेल आणि डिस्काउंट ऑफर आम्ही घेऊन येत असतो. त्यामुळं तुम्ही प्रत्येक मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि व्हिडिओ असेच नवीन नवीन डिस्काउंट ऑफरमध्ये पाहिजे असतील तर तुमच्या आमच्या व्हिडिओला तुम्ही फॉलो करा. फॉलो केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ नवीन नवीन शासकीय सबसिडीबद्दल माहिती प्रत्येक गोष्ट तुम्हाला आम्ही देत असतो. त्यामुळं व्हिडिओला तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला. भोसले साहेबांचं बी आमच्या त्रिमूर्ती कृषी यंत्रमध्ये चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.